नमस्कार मित्रांनो, Marathi tech C S C या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. गाय गोठा अनुदान महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना जनावरांना पक्क्या स्वरूपाचा गोठा बांधण्यासाठी आर्थिक अनुदान देण्यात येते. आपल्या राज्यात प्रत्येक शेतकऱ्याकडे गाई, म्हशी, शेळी असतात, पण त्यांना राहण्यासाठी पक्क्या स्वरूपाचा ठिकाण नसतं. त्यामुळे शेतकऱ्यांना ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून जनावरांचे रक्षण करण्यासाठी अडचणी निर्माण होतात व त्यांच्यासमोर जनावरांचे संरक्षण करण्याचे मोठे आव्हान निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला गायगोठा योजना ही अत्यंत उपयुक्त ठरणारी योजना आहे. मित्रांनो, गायगोठा अनुदानची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये गायगोठा अनुदान याचा अर्जाचा नमुना कसा भरायचा आणि ते अर्ज भरल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात आणि तो अर्ज कोणाकडे द्यायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या परिसरात असे कोणी शेतकरी व पशुपालक असतील त्यांना या व्हिडिओसंबंधी माहिती द्या किंवा हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता जनावरांचा गोठा या योजनेचे लाभ घेण्याकरिता अशा प्रकारे अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना अंतर्गत sharad pawar ग्राम समृद्धी योजना. त्यानंतर पाहू शकता जनावरांचा गोठा कामाचे सविस्तर प्रस्ताव व अंदाजपत्रक. यामध्ये तुम्हाला ग्रामपंचायतीचे नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर तालुका लिहा, त्यानंतर जिल्हा लिहा. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्याचे संपूर्ण नाव लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थीचे गट क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर लाभार्थी हा कोणत्या प्रवर्गामध्ये मोडतो त्याचा प्रवर्ग या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता एकूण अंदाजपत्रक रक्कम इथे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. जे काही खर्च येत असेल ते इथे तुम्ही लिहू शकता. आता या ठिकाणी पाहू शकता लाभार्थीने करावयाच्या अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे पत्रव्यवहाराचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर अर्जदार कोणत्या प्रवर्गात येतो ते प्रवर्ग इथे लिहा. त्यानंतर अर्जदार जे काही लिंग असेल स्त्री पुरुष ते इथे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदाराकडे आधार क्रमांक असेल तर या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकून घ्या. इथे पाहू शकता अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, असेल तर होय करा, अन्यथा नाही करा. त्यानंतर आहे अर्जदाराच्या मालकीची स्वतःची शेतजमीन आहे का, असेल तर होय करा, अन्यथा नाही. अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या जनावरांचा तपशील असेल तर इथे तपशील टाकायचा आहे. जे काही संख्या असेल ते संख्या इथे तुम्ही टाकू शकता.
त्यानंतर आहे अर्जदाराकडे पूर्वीचा शेळ्यांचा गोठा उपलब्ध आहे का. जर अर्जदाराकडे आधीपासून जर गोठा असेल तर इथे होय करायचं आहे, नसेल तर नाही लिहा. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता लाभार्थ्याचे सहमतीपत्र इथे द्यायचं आहे. यामध्ये ही जी काही माहिती मी सबमिट करतो आहे ती सर्व खरी असो याची मला संपूर्ण जाणीव आहे, अशा प्रकारे इथे सहमती आहे. यामध्ये अर्जदाराचा सही अथवा अंगठा या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता अर्जदाराचे रहिवासी जे की स्वयंघोषणापत्र आहे. इथे अर्जदाराचे संपूर्ण नाव, वडिलांचे नाव, इथे वय टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर अर्जदार काय व्यवसाय करतो, शेती करत असेल, रोजमजुरी करत असेल ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी गावाचे नाव, तालुका आणि जिल्हा इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे ठिकाण लिहायचं आहे, अर्जदाराची सही या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे, इथे डेट टाकायचं आहे. आता पाहूया पशुधन उपलब्ध प्रमाणपत्र. यामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे, गाव, तालुका आणि जिल्हा इथे लिहायचं आहे. त्यानंतर त्यांच्याकडे किती पशुधन आहे त्याचा आकडा या ठिकाणी टाकू शकता. तुमच्याकडे ऑलरेडी पशुधन असेल तर या ठिकाणी टाकणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार. जे काही पशुधनची संख्या आहे त्या या ठिकाणी टाका आणि इथे जे पशुधन पर्यवेक्षक आहे ते इथे सरपंचाची सही आणि ग्रामसेवकाची सही या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर जे लाभार्थी अल्पभूधारक असतील त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र आहे. यामध्ये शेतकऱ्याचे संपूर्ण नाव, राहणार, तालुका, जिल्हा, गट क्रमांक इथे हेक्टर टाकून इथे तलाठ्याची सही त्यांना घ्यावा लागणार आहे. त्यानंतर आहे ग्रामपंचायत शिफारस पत्र. यामध्ये ग्रामपंचायत मौजे जे काही ग्रामपंचायत असेल त्या गावाचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर इथे शेतकऱ्याचे संपूर्ण नाव, तसेच इथे ग्रामसेवक आणि तसेच सॉरी या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवक इथे त्यांची सही घ्यायची आहे. त्यानंतर आहे संमतीपत्र लागू असल्यास जर शेतकऱ्याकडे सामायिक जमीन असेल, सामायिक जमीनमध्ये इथे शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव, गावाचे नाव, तर इथे नमुना आठ, संमती देणाऱ्याचे नाव आणि या ठिकाणी सही घ्यायचं आहे. त्यानंतर खाली पाहू शकता प्रस्तावित जागेचा इथे जी पी एस फोटो घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला गोठासाठी जागा द्यायची असेल त्या जागेचे या ठिकाणी तुम्हाला G P S photo photo घेऊन इथं चिकटवायचं आहे. यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरवरून नोटकॅम हे ॲप डाउनलोड करून त्याच्या माध्यमातून तुम्हाला फोटो काढायचा आहे आणि तो फोटो या ठिकाणी चिकटवायचा आहे. त्यानंतर उपलब्ध पशुधन यांचे जी पी एसमध्ये टॅगिंग फोटो, जे काही तुमच्याकडे पशुधन आहे, गाई असेल, म्हैस असेल, त्यांचे जी पी एस टॅगिंगमध्ये फोटो काढायचा आहे आणि तो फोटोसुद्धा या ठिकाणी तुम्हाला चिकटवायचा आहे. त्यानंतर पाहूया या अगोदर जनावरांचा गोठा या कामाचा लाभ न घेतल्याबाबत प्रमाणपत्र. जर तुम्ही गोठा या अनुदानाचे आधी लाभ घेतला नसाल तर याचे प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवकाकडून घ्यायचं आहे. यामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव, गावाचे नाव आणि इथे ग्रामपंचायत ज्या गावामध्ये आहे ते लिहून ग्रामसेवकाचे या ठिकाणी सिग्नेचर घ्यायचं आहे. आता पाहूया या अर्जासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात. इथे पाहू शकता आवश्यक कागदपत्रे दिलेले आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये ग्रामसभेचा ठराव घ्यायचा आहे, जे की ग्रामसेवकाकडून तुम्ही आपल्या ग्रामपंचायतमधून घेऊन इथे होय म्हणून लिहायचं आहे आणि या ठिकाणी शेरा तुम्ही काही पण टाकू शकता किंवा हे जरी सोडून दिले तरी चालेल. त्यानंतर प्रवर्ग, जे अर्जदाराचा प्रवर्ग काय आहे, जे काही जात असेल ती जात इथे तुम्हाला नमूद करावं लागणार आहे. त्यानंतर आहे नमुना आठ किंवा सात बारा, इथे होय असे लिहायचं आहे. त्यानंतर अंदाजपत्रक, जे काही तुम्हाला खर्च येत असेल ते इथे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आहे अर्जदार हा अनुसूचित जाती जमातीचा असेल किंवा भूमिहीन, अल्पभूधारक शेतकरी असेल किंवा अर्जदार हा अपंग असेल, दिव्यांग असेल तर इथे होय करायचं आहे, नसेल तर नाही करू शकता. त्यानंतर पाहू शकता जनावरांचा गोठा किंवा जनावरांचा तपशील, इथे संख्या टाकायची आहे. जे काही पशुधन असेल त्या पशुधनाची संख्या इथे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर पाहू शकता यापूर्वी जनावरांचा गोठा या कामाचे लाभ न घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र जे आत्ताच आपण बघितलं ते इथे होय करून तुम्हाला ते जोडायचं आहे. नंतर पाहू शकता प्रस्तावित जागेचा जी पी एस फोटो इथे तुम्हाला काढायचा आहे. प्ले स्टोअरवरती नोटकॅम असे टाईप करून सर्च करायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता हे G P S map camera आहे. हे ॲप इन्स्टॉल करून तुम्ही याद्वारे फोटो काढून या ठिकाणी या अर्जामध्ये जोडायचं आहे. त्यानंतर आहे उपलब्ध पशुधन यांचे जी पी एसमध्ये टॅगिंग फोटो. तुमच्याकडे पशुधन आहे त्यांचे जी पी एस लोकेशनमध्ये फोटो शूट करायचा आहे आणि ते कागदपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर जॉब कार्ड आहे, बँक पासबुक आणि आधार कार्ड. यामध्ये जॉब कार्ड कसा डाउनलोड करायचा याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ते जॉब कार्ड तुम्ही डाउनलोड करून या ठिकाणी जोडू शकता. तसेच बँक पासबुक आहे, आधार कार्ड आहे, हे सुद्धा इथे जोडायचं आहे.
त्यानंतर आहे ग्रामपंचायतचे मागणीपत्र, या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतमधून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी जोडायचं आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमधून तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये नेऊन द्यायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्ट पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा हा अर्ज सबमिट करू शकता. तर अशा प्रकारे हा अर्ज भरायचा होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच आपल्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.